तर नमस्कार मित्रांनो, आपण निघलो आज कंपनीत, म्हणजे लखमापूर फाट्याला. तर आज बॅग आणि ते आमच्या इकडचा हा रस्ता. चला मग आता घरी तर काम आहेच, पण मग आता कंपनी झाली चालू तर मग कंपनीत हे जायला लागेल ना, त्याच्यामुळं मग चालू आहे. चला आता पुढं तुम्हाला दाखवतोय. इकडं मी झापावर राहतोय, त्याच्यामुळं मग आता पायी पायी गावात धर जायचा, तिकडून आपल्याला घ्यायला डायरेक्ट सरकारी गाडी, म्हणजे ST महामंडळाची गाडी राहते इकडं 10:30, म्हणजे तिचं काय टायमिंगच नाही, केव्हा पण येते. मग आता जेव्हा येईल तेव्हा येईल, पण मग आता 9:45 वाजता निघलो मी घरून. आता तिकडं किती वाजता येते ते त्याच्यावर ही आहे. चला आता मग तो तिकडं जर दिसत असेल तुम्हाला तर तिकडं गाव आहे. हा आहे आमच्या गावाचा बस स्टँड. इकडं या. अजून तर कोणी येईल नाही, पण मग आता बस केव्हा येते काय माहीत, पाहू आता वाट. 12:30 वाजले तरी अजून काही बस आली नाही. शेवटी दुसऱ्याच्या गाडीवर बसून इकडं कोशिंब्यापर्यंत येईल आहे मी. पा कोशिंबा. एक पण बस नाही भेटली, शेवटी मग प्रायव्हेटमध्ये आलो. आज काय घटस्थापना आहे ना, त्याच्यामुळं मग बसच नाही, कोणतीच नाही. तिकडं गडावर चालू केले त्याच्यामुळं आता आलो आहे रूमवर. इथं रूम आहे आमची पहिलीच. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.